श्री कालिकादेवी पतसंस्थेच्या संचालकपदी निरंजन मोहिरे यांची निवड. कराड शहरातील श्री कालिकादेवी नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालकपदी निरंजन गजानन मोहिरे यांची बिनविरोध निवड झाली. सभेचे अध्यक्ष अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था सातारचे जनार्दन पांडुरंग शिंदे यांची उपस्थिती होती. श्रीमती जयाराणी जाधव यांनी या संबंधीची सूचना मांडली. व्हाईस चेअरमन अनिल सोनवले यांनी अनुमोदन दिले. कुटुंब प्रमुख मुनीर बागवान सावकार, अरुण जाधव यांच्या हस्ते जनार्दन शिंदे व नूतन संचालक निरंजन मोहिरे यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक अशोक चव्हाण म्हणाले, मुनीर बागवान सावकार यांचे मार्गदर्शन व व्यवस्थापक विवेक वेळापुरे यांच्या काटेकोर व्यवस्थापनामुळे संस्थेने मोठी प्रगती केली. या संस्थेवर सभासद व ठेवीदारांनी गेली छत्तीस वर्ष सलग संस्थेवर व संचालक मंडळावर विश्वास ठेवला. एकशे शेहेचाळीस कोटीच्या ठेवी, दोनशे सत्याहत्तर कोटीचा एकत्रित व्यवसाय हे ठेवीदाराच्या विश्वासाचे प्रतीक आहे. राजन येळापुरे यांनी आपल्या भाषणात संस्थेचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय बाळासाहेब मोहिरे व मुनीर बागवान सावकार यांच्या संस्थेतील योगदानाबद्दल गौरवोद्गार काढून निरंजन मोहिरे यांच्यासह संस्था सर्वांच्या सहकार्याने अशीच प्रगतीपथावर राहील असा विश्वास व्यक्त केला आहे. विवेक येळापुरे यांनी आभार मानले. प्राध्यापक अशोक कुमार चव्हाण, शरदचंद्र देसाई, सुरेश भंडारी, राजेंद्र यादव, डॉक्टर जयवंत सातपुते, सो सीमा विभुते, सुरेश कोळेकर, सो श्वेता मोहिरे यांनी निरंजन मोहिरे यांचं अभिनंदन केलंय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.